नमस्कार. आज अ, महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणूक जी महाराष्ट्रामध्ये पार पडली दोन हजार चोवीसची, त्याच्यामध्ये महायुती म्हणजेच भारतीय जनता पक्ष प्रामुख्याने आणि इतर त्यांचे मित्रपक्ष यांना घवघवीत यश मिळालं अशा पद्धतीच्या बातम्या टी व्ही चॅनल्सला सुरू झाल्या. पोल्स आले, विरोधी पक्षातले सगळेच नेते त्याच्यावरती आपापल्या पद्धतीने व्यक्त झाले. मला या सगळ्या गोष्टींबद्दल काही बोलायचं नाही, परंतु एक भाग याच्यामध्ये जो सगळा महाराष्ट्र आज पाहतोय, देश पाहतोय, एकाच गोष्टीवर आज देशाची आणि राज्याची चर्चा सुरू आहे, ती म्हणजे इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन. याचाच अर्थ आपण सरळ त्याला E V M machine असं म्हणतो. आता E V M machine भारतात कशी आली, कुठून आली, हा विषय आपण थोडा बाजूला ठेवू. त्याच्याबद्दल विरोधी पक्ष बोलला आपल्याला. मी एक कायद्याचा अभ्यासक म्हणून, कायद्याचा विद्यार्थी म्हणून, एक विधिज्ञ म्हणून आपल्यासमोर एक मत व्यक्त करण्यासाठी आलेलो आहे. बघा, दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षानं ई व्ही एममध्ये स्कॅम केला असा सरळ सरळ आरोप हा विरोधी पक्षाच्या माध्यमातून होतोय. तो कितपत खरा आहे किंवा काय होईल पुढे हे भविष्य सांगेल आपल्याला. आणि पण भारतीय जनता पक्षी पक्ष जो आहे तो त्याला विरोधी उत्तर असं देतोय की आम्ही लोकसभेला तुमच्याबद्दल काही बोललो नाहीत, विधानसभेलाच आमच्या बाजून निकाल लागला की मग तुम्ही आता बोलताय, मग लोकसभेचं काय झालं, लोकसभेला का बोलला नाहीत, लोकसभेला बोलायला पाहिजे होतं. खरं आहे, विरोधी पक्षातल्या लोकांनी सुद्धा, नेत्यांनी सुद्धा लोकसभेच्या निकालावर बोलायला हवं होतं, पण ते बोलले नाहीत. ते का बोलले नाहीत याचं उत्तर ते नेते देतील, तो त्यांचा अधिकार आहे. पण एक गोष्ट मला या ठिकाणी नमूद करावीशी वाटते इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनच्या बाबतीमध्ये. इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनच्या विश्वासार्हतेबद्दलची चर्चा आज राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि राष्ट्रवादी म्हणजे शरद पवार यांचा गट. आता या सगळ्या प्रकरणामध्ये प्रमुख गोष्ट अशी आहे की ज्या पद्धतीने भारतीय जनता पक्ष आज वोटिंग मशीन ही गोष्ट लोकशाहीसाठी महत्त्वाची आहे अशा पद्धतीचं स्टेटमेंट सगळेच भाजपचे नेते करायला लागलेत. आता ते किती खरे आहेत आपण बघू. दोन हजार दहाला बारा फेब्रुवारी दोन हजार दहाला भारतीय जनता पक्षाचे कार्यकारिणी राष्ट्रीय कार्यकारिणीचे सदस्य व्ही एल नरसिंहाराव यांनी एक पुस्तक लिहिलं होतं. ते पुस्तकाचं नाव असं होतं, Democracy at Risk, Can We Trust Our Electronic Voting Machines. पुस्तकाचं नाव मी परत सांगतो, Democracy at Risk, Can We Trust Our Electronic Voting Machines नावाचं हे पुस्तक राष्ट्रीय म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य असणाऱ्या व्यक्तीनं लिहिलं आणि हे पुस्तक भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते, आता जे केंद्रामध्ये मंत्री आहेत ते नितीन गडकरी साहेब यांनी त्या पुस्तकाचं प्रकाशन दिल्लीमध्ये केलं. आणि ते प्रकाशन करत असताना नितीन गडकरी साहेबांनी सांगितलं की खरंच आहे, ईव्हीएम मशीन ही सुदृढ लोकशाहीसाठी घातक आहे, हे ट्रस्ट याच्यावर आपण ठेवू शकत नाहीत, कारण इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन हॅक करणं हे सहज शक्य आहे. हे मी सांगत नाही. दोन हजार दहा फेब्रुवारी दोन हजार दहामध्ये जे पुस्तक प्रकाशन झालं त्या पुस्तकाच्या प्रकाशनाच्या वेळेसचे नितीन गडकरी साहेबांचे हे स्टेटमेंट आहे. आता हा झाला भाग एक. आता मी जर खोटं सांगत असेल तर दोन हजार दहाची भारतीय जनता पक्षाची राष्ट्रीय कार्यकारिणीची सदस्यांची यादी काढा, त्याच्यामध्ये तुम्हाला V G V L Narasimha Rao हे तुम्हाला नाव त्याच्यामध्ये दिसून येईल. आता भाग दोन, हा झाला भाग एक. भाग दोन असा, भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते सुब्रमण्यम स्वामी यांनी दोन हजार दहा बाराच्या समथिंग बारा साली सुप्रीम कोर्टामध्ये Subramanian Swamy versus Election Commission अशा पद्धतीचे एक केस आहे, ती केस दाखल केली आणि त्या केसमध्ये त्यांनी सांगितलं की ई व्ही एम कशी फ्रॉड आहे, ई व्ही एमने कसा फ्रॉड करून सत्तेमध्ये येता येऊ शकतं, मत मिळवू शकतं, हे सुब्रमण्यम स्वामी यांनी सांगितलं. ती केस सुप्रीम कोर्टामध्ये दाखल झाली. त्याच्यानंतर दोन हजार चौदाच्या निवडणुका झाल्या आणि त्याच्यानंतर ई व्ही एमच्या विश्वासार्हतेचा मुद्दा बंद झाला आणि त्या केसच्या बद्दल पुढे काय झालं ते सुब्रमण्यम स्वामी सांगतील. पण दोन हजार सोळाला भारतीय जनता पक्षानं सुब्रमण्यम स्वामी यांना राज्यसभेवर घेतलं त्या केसच्या बदल्यात. मग माझा प्रश्न हा आहे की नितीन गडकरी असतील किंवा जे व्ही एल नरसिंहा राव असतील यांनी जे ई व्ही एमच्या बद्दल स्टेटमेंट केलं ते भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते किंवा आज जे स्टेटमेंट मीडियाला देत आहेत ते नाकारणार आहेत का? सुप्रीम कोर्टामध्ये सुब्रमण्यम स्वामी यांनी जी पिटिशन दाखल केली, जे केस दाखल केली, त्या केसबद्दल सुब्रमण्यम स्वामी यांनी जे मत मांडलं त्यावेळेस भारतीय जनता पक्षानं त्याला पूर्णपणे पाठिंबा दिला होता. त्याच्याबद्दल आज भारतीय जनता पक्ष काय बोलणार आहे का? Electronic voting machines unconstitutional and tamperable या नावाचं पुस्तक लिहिलं, त्याचं एडिटर स्वामी यांनी लिहिलेलं पुस्तक एस कल्याण रमन या व्यक्तीनं त्याचं एडिटिंग केलं, म्हणजे त्याची ते एडिटिंग करून त्याला भाषेत रूपांतर वगैरे केलं त्याचं. तर ते पुस्तक अशा पद्धतीचं आहे. आणि मी ज्या बातमीबद्दल बोललो ती बातमी ही आहे. आता माझा दावा हा अजिबात नाही आहे की विरोधी पक्षानं हे त्याच वेळेस बोलायला पाहिजे होतं असं असं. ठीक आहे, याबद्दलचं उत्तर काँग्रेस देईल, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे नेते देतील, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते देतील. पण एक चळवळीतला कार्यकर्ता म्हणून भारतीय जनता पक्षानं जे दोन हजार चौदापर्यंत ई व्ही एमला फ्रॉड ठरवलं होतं, अनकॉन्स्टिट्युशनल ठरवलं होतं, टेम्परेबल ठरवलं होतं, त्याच ई व्ही एमबद्दल आज भाजप एवढी कॉन्फिडंट का आहे याचं उत्तर भारतीय जनता पक्षाने दिलं पाहिजे. आता पुढचा विषय जो ई व्ही एमच्या बद्दल आहे तो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ.